नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. विघ्नहर्ता गणेशाचे पूजन भारतातच नव्हे तर भारताबाहेर राहणारे अनेक हिंदू करत आहेत. आधुनिक युगात जग जवळ आलंय म्हणतात, त्याचाच प्रत्यय आता आपल्या सण समारंभातूनही दिसत आहे. गौरी गणपती, नवरात्र, दिवाळी, दसरा, होळी, गुढीपाडवा असे सण आता परदेशातही साजरे होऊ लागले आहेत. परदेशात राहणारे आपले हिंदू बांधव मोठ्या भक्तिभावाने हे सण साजरे करतात. America, England, Russia, Germany, UAE, United Arab Emirates या गल्फ कंट्रीमध्येही आपले हिंदू सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. आमच्या चॅनलच्या माध्यमातून दुबईत साजरा होत असलेल्या गौरी गणपती सणाचा आम्ही आढावा घेतला आहे. 10 दिवस चालणाऱ्या या गणेशोत्सवात दुबईत राहणारे सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. ढोल ताशाच्या गजरात भक्तिभावाने गणरायाचे आगमन करण्यात आले. ज्येष्ठ गौरी आवाहनानंतर गौरी पूजनाच्या दिवशी रात्रभर झिम्मा, फुगडी अशा पारंपरिक खेळांनी गवर जागवली गेली. यामध्ये महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती, तर पुरुषांचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. पुरणपोळी, भाजी भाकरी, सुकामेवा, गोडधोडाचे पदार्थ अशा पंचपक्वानांनी गौराईची आरास केली गेली. भाद्रपद शुद्ध षष्टीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी सप्तमीला ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन व अष्टमीला मूळ नक्षत्रावर विसर्जन अशा स्वरूपात गौरी म्हणजेच महालक्ष्मीचे पूजन केले गेले. दुबईमध्ये साजऱ्या होणाऱ्या गौरी गणपतीच्या सणाचा उत्साह खरंच थक्क करण्याजोगा आहे. परदेशात राहूनही आपली संस्कृती जपणाऱ्या या बांधवांचे कौतुक करावे तेवढे थोडेच.
प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनाममित्रवधू आनो दिवो बृहतादा पर्वतादा सरस्वती रजगन्तु यज्ञं वाग्देव्यै नमः. अञ्जनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपिक्षमक्षं हन्तारं वन्दे लङ्काभयङ्करं मनोरमं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. उल्लङ्घ्यं सन्दो सलिलं सलीलं योषोकवन्दिं जनकात्मजायाः आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि तं प्राञ्जलिराञ्जनेयम्. अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चनानि कमलेय विग्रहं पारिजाततनुमूलवासिनं भावयामि परमानन्दनं. यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकं. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्र अजाङ्गं वाक्पटुत्वं च हनुमात् स्मरणात् भवेत्. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वरोगता. अजाङ्गं वाक्पटुत्वं च हनुमात् स्मरणात् भवेत्. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्र रोगता. अजाङ्गं वाक्पटुत्वं च हनुमात् स्मरणात् भवेत्.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.